नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली या ठिकाणी अवकालेले चारशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले दोन हजार पाचशे पंचवीस तेवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे यवतमाळ या ठिकाणी अवकालेले एकशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे बावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेले चौदाशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.